विद्यार्थी मित्रो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आज मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तो विषय म्हणजे आकलन, स्मरणशक्ती आणि यश याचा कसा जवळचा संबंध आहे हे आज आपण पाहणार आहोत. आकलन म्हणजे काय? लक्षात येणं. आपण जेव्हा अभ्यास करतो, बरेच मुलं अभ्यास करत राहतात. मी काही विद्यार्थ्यांची मध्ये मध्ये परीक्षा घेत असतो. असं पुस्तक वाचायला, एक पुस्तक खूप छान आहे, ब्रायन ट्रेसी यांचं मोटिवेशन नावाचं पुस्तक. तर असं पुस्तक वाचायला सुरू केलं आणि मग मी एका मुलाला असं प्रश्न पुस्तक वाचतात थांबव म्हणलं थोडं, या पहिल्या पानाचं तू वाचन करत होतास, त्याची पहिली ओळ काय आहे? नाही नाही बा वा त्यानं मला सांगता येत नाही आता. वाचला नाहीस का? वाचलो. समजून घेतलास का? नाही, वाचलो म्हणला, वाचलो. तर आपण समजून घेऊन वाचलं तर ती गोष्टी लक्षात राहतात. बरं, आता त्याला म्हटलं ठीक आहे, पुन्हा एकदा वाच. त्यानं पुन्हा वाचलं, पुन्हा त्याला तेच प्रश्न विचारला मी, पहिली ओळ काय होती? त्या उत्तर पहिल्या ओळीचं त्यानं उत्तर सांगितलं. का? तर पुढच्या वेळेस पुढच्या वेळी त्यानं हा विचार केला की मला ह्या प्रश्नांचे उत्तर विचारला जाऊ शकतात, आणि मग त्या दिशेनं मग त्यांनी ते तसं वाचन केलं आणि त्याच्या लक्षात राहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हा विचार करून जर आपण अभ्यास केला तर तो अधिक लक्षात राहतो. अजून आणखीन एक उदाहरण मी तुम्हाला देतो. तुम्ही दोन किलोमीटर तुमच्या गावावरून तुम तुम्ही एक दुसऱ्या गावाकडे, दोन किलोमीटर गाव आहे, त्या गावाच्या दिशेने चाललात. दोन किलोमीटरचं गाव आहे आणि तुम्हाला कोणीतरी वाटेतच विचारलं की तुमच्या उजव्या बाजूला रस्त्याच्या, तुम्ही येत असताना तुमच्या उजव्या बाजूला नारळाची झाडं किती होती? काय एक दोन चार दोन असतील तिथं तर. परंतु त्यांना म्हटलं नाही तसं ब बघलास की नाही पण? हो बघलो म्हणला. मग का लक्षात राहिलं नाही? पण आता बघतोस का? ठीक आहे म्हणलं. आता झालं खटा खटा गेला गेला म्हणलं एकूण पाच आहेत म्हटलं.
कारण त्यानं तेव्हा ते शोधला नव्हता, पाहिला होता, पाहिला परंतु ते शोध घेतला नव्हता त्यानं की मला हे विशेष लक्ष दिलेलं नव्हतं. म्हणून लक्षात ठेवण्यासाठी लक्ष द्यावं लागतं ना. आपण लक्ष न देता अबसेंट माइंडने एखाद्या गोष्टी वाचत असो, एखादी गोष्ट करत असो, तर ती लक्षात राहत नाही. आणि काही जणांचा एक गैरसमज असतो की त्याच्या लक्षात राहते, माझ्या लक्षात राहत नाही राव. हां, हे असं का घडते? त्यानं जेव्हा वाचन करतो तो मन लावून वाचतो, तो ते तेव्हा तो एकाग्र झालेला असतो, तेव्हा त्याने रस घेतलेला असतो ते वाचताना, आणि ते वाचताना त्याचं मन लागलेलं असते. आणि ज्याच्या लक्षात राहत नाही त्याचं कुठंतरी मन लागलेलं असते दुसरीकडंच, पुस्तक समोर मन लागले दुसरीकडंच. जिथं रस आहे तिथं माणसाचं मन लागतं, याचा रस कुठंतरी दुसरीकडेच वाढला आहे, त्यामुळे त्याच्या लक्षात राहत नाही. आणि मन लावून कधी वाचतं माणूस, त्या गोष्टीचं आपल्याला, ती गोष्ट आपल्याला महत्त्वाची आहे वाटलं तरच ती गोष्ट आपल्या आपलं तिथं मन लागतं. म्हणून वा तुम्ही जे काय वाचता ते वारंवार मनाला सांगा, हे अतिशय महत्त्वाचं आहे, माझा इतिहास निर्माण करणार आहे, माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणार आहे. ही बाब माझं हे वाचन करून लक्षात ठेवलं आणि परीक्षेत लिहिलं की मला यश मिळणार आहे. म्हणून नीट आकलनामुळे स्मरणशक्ती वाढते. आणि स्मरणशक्ती वाढणं म्हणजे आकलन, आपल्या लक्षात राहण्याची क्षमता वाढणं, आणि आकलन वाढणं म्हणजे समजून घेण्याची शक्ती वाढणं, समजणं, आपल्याला समजणं, अधिक लवकर समजणं. लक्षात आलं? आणि लवकर समजलं की ते गोष्ट लक्षात राहते. समजणं महत्त्वाचं, समजणं आणि लक्षात राहणं या परिणामी आपल्याला यश मिळते. आणि स्मरणशक्ती ही सरावाने वाढत असते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. लक्षात ठेवण्याचा जितका सराव तुम्ही अधिक कराल तितकं तुमचं स्मरण वाढत जातं. लक्षात आलं? आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी जाणून घेण्याची जी तुमची इच्छा आहे ना, अशी आतून असली पाहिजे. आतून मला हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे, हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, असं तुम्हाला जेव्हा तीव्रतेनं वाटते ना, तेव्हा ते गोष्ट तुमच्या लक्षात राहते.
लक्षात आलं? आणि ती उत्सुकता वाटली पाहिजे जाणून घेण्याची, समजून. जेव्हा एखादा बघा काही जण वेडासारखं असं चित्र बघतात आणि पुढे निघून आणि एखादं मग पुन्हा त्याला जर बाहेर विचारलं भूगोलची सहल किंवा एखाद्या भूगोलचे सर सहल घेऊन जातात, इतिहासचे भूगोलचे, आणि ते एखादं प्रेक्षणीय स्थळ दाखवलं जातं किंवा एखादं भौ भौगोलिक विशेष महत्त्व असणारं स्थळ दाखवलं जातं आणि असं येड्यासारखं बघून पुढे बाहेर येतं. आणि काही मुलं मला याच्यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, याच्यावर मला प्रोजेक्ट करायचा आहे, याच्यावर मला निबंध लिहायचे आहे, म्हणून प्रत्येक गोष्ट जेव्हा ते बारकाईनं रस घेऊन वा बघतात, काही जर शंका आली, काही कळलं नाही तर ते विचारतात तिथल्या गाईडला किंवा सोबतच्या सरांना, आणि प्रत्येक गोष्ट जाणून घेतात. मग त्या मग त्याचं स्मरण इतरापेक्षा अधिक असते, त्याला आठवतं मग पटपट पटपट तेव्हा निबंध लिहिताना, कारण ते त्याने ते उत्सुकतेनं जाणून घेतलेलं असतं. मग तुम्ही जर वाचन उत्सुकतेनं केलं नाही, जाणून घेण्याच्या तीव्र भावनेनं केलं नाही, तर कसं लक्षात राहील? लक्षात आलं? बघा, फॉरेनर जेव्हा एखादी गोष्ट निरीक्षण करतात एखाद्या स्थळाचं, अतिशय बारकाईने ते पाहताना दिसतात. आपले बरेचसे गेले जत्रा पाहायला गेल्यासारखं. तर ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. याचा अर्थ भारतीय अनेक जण तसं करतात, पण अनेक जण हे पण आज मनापासून पाहतात देखील. त्यामुळे मित्र अतिशय मन लावून ह्या गोष्टी करण्यासाठी करण्याची गरज आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी यानंतर सांगणार आहे, तो म्हणजे आपल्याला चित्र लक्षात राहते, वाक्य लक्षात राहायला, वाक्य आणि चित्र, वाक्य आणि चित्र. तर आपल्याला चित्र अधिक लक्षात राहते, वाक्य तेवढं लक्षात राहत नाही. म्हणून आपण काय करायचं, त्यातले वाक्य, हे पुस्तक वाचायला लागलात तुम्ही, आता शिवाजी महाराजांचा इतिहास वाचायला लागलात असं समजा. शिवाजी महाराजांचा इथं जन्म झाला, किल्ल्यावर झाला, पुढं झाला, पटपट पट गेला निघून वाघ. पण जम समजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर आपण वाचत असताना जर ते चित्र व डोळ्यासमोर ठेवू करत निर्माण करत असतो चित्र, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, मग ते किल्ला आता तुमच्या मनात तयार करा, तुम्ही काहीच किल्ला पाहिला नसेल किंवा नेटवरून पाहू शकता. तर असा किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या वरी असं जबरदस्त नाव लिहिलेलं आहे. आता तिथं नाव आहे की नाही तुम्हाला काय देणं घेणं नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला तयार करायचे ते असं ते किल्ला आहे, मग किल्लाही लक्षात राहतो, त्यावर कोणतं नाव आहे, शिवनेरी. आपण बघायचं आहे तयार, तर मनानं तिथं टाकायचं आहे नाव. मग आपल्याला शिवाजी महाराजांचा तो किल्ला आणि तिथलं शिवनेरी नाव, हे एक शिवनेरी नाव लक्षात राहतं. आणि महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं, तिथं ते पाळणा बघा, महाराज त्या पाळण्यात झोपलेले आहेत, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब पाळणा हलवत आहेत असं बघा, लक्षात आहे. शिवाई मंदिर आहे तिथं बघा. त्या मन अशा पद्धतीनं म्हणजे जे काही आहे त्या पद्धतीनं ते मनानं जाऊन तिथं बघा. तुम्ही त्या किल्ल्या शिवाजी महाराजाचा जन्माचा जो भाग आहे मग किल्ल्यावरचा, त्या काळातल्या काही घटनांचा, मग तुमच्या ते लक्षात राहायला खूप मदत होते. म्हणून ते वाचन करत असताना चित्र डोळ्यासमोर करून जी मुलं वाचतात, तयार करतात प्रकर्षानं, एकदा वाचून घ्या, त्यानंतर दुसऱ्या वाचनामध्ये चित्र तयार करा, असे करता येईल. म्हणजे चित्र स्वरूपामध्ये तुम्ही जर वाचलात तर अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्षात राहतं. म्हणजे त्याचं चित्र डोळ्यासमोर तयार करा. त्याचं दुसरं म्हणजे आपल्या मेंदूचीच एक अशी भाग आहे बा मित्रांनो, आपल्या मेंदूला चित्र आवडते. लक्षात आलं बघा, ऑडिओ ऐकणं आणि व्हिडिओ ऐकणं यामध्ये दोन्ही व्हिडिओ पाहत पाहत ऐकणं, व्हिडिओ हे दृश्य आणि श्राव्य माध्यम आहे, ते ऐकता येते आणि पाहता येते. तर ते व्हिडिओमध्ये जेव्हा आपण पाहतो आणि ऐकतो ते अधिक लक्षात, त्यातले हावभाव, त्यांचे टोनिंग, त्याचे कपडे, बोलण्यामध्ये ज्या लकबी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मन मेंदूवर चिटकतात. आणि ती लकब करताना तो काय म्हणला, लावर तो व्हिडिओ, हां लावरत तो व्हिडिओ म्हणलं की तो व्हिडिओ दिसायला लागला, यानं लावर म्हटला, त्यानं लावला, हे दिसायला लागला, मग ते असं सगळंच गणित, हे गणित असे दिसतात मग आपल्या डोळ्यासमोर. मग ते गणित आपल्याला कोणता व्हिडिओ लावला होता हे लक्षात येतं. आणि मग त्या भाषणामधून त्यांना काय सांगायचं होतं त्या लावरत त्या व्हिडिओमध्ये लक्षात येतं. लक्षात आलं? तर मग म्हणजे काय, ते व्हिडिओ लक्षात राहायला अधिक मदत होते. म्हणजे मला ह्या निमित्तानं आपल्याला सांगायचं तर चित्र लक्षात राहायचं, दृश्य लक्षात राहायला मदत होते. त्यामुळे दृश्य आणि चित्र आपल्याला लक्षात एखादा कादंबरीवर एखादा बघा कादंबरी वाचलात, कादंबरी जितकी लक्षात तीव्रतेनं राहणार नाही तर कादंबरीवरचा चित्रपट तुम्ही पाहिलात तर लक्षात राहतो की नाही? तसं मग आता ते का आपल्याला चित्रपट पाहायला जा, त्या कादंबरीवर चित्रपटच नाही, तुम्हाला चित्रपट तयार करायचा आहे असं समजा, त्यातले पात्र एकमेकाला बोलायला लागले, ते जर धरणावर आहेत पात्र, धरण तयार करा तुम्ही मनानं. आणि आपल्याला एक नैसर्गिक देणगी आहे की आपल्याला धरणं तयार करतात, झाडं तयार करता येतात, आपल्या मनानं चित्र तयार करता येतात, आणि ते एकमेक असे हावभाव कसे करायला आहेत, असं बोलायला लागलेत, असे संवाद करायला लागलेत, हे सगळं त्या दृश्य स्वरूपात तुम्ही नाटकच तयार करा एक, नाहीतर चित्रपटच तयार करून टाका एक, मग तुम्हाला ते अख्खं पुस्तक लक्षात राहत असतं. त्यासाठी एक माइंड मात्र स्थिर पाहिजे, माइंड मात्र स्थान पाहिजे, आणि माइंड आहे ते सलग पाहिजे, सलगतेनं ते तयार करावं लागेल तुम्हाला. आणि हे चित्र जरीसे शब्द सुप्त मनात जास्त बसणार नाहीत, पण चित्र मनामध्ये बसतात. बघा आता तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा विचार करता एखाद्या व्यक्तीचा, त्या त्याचं वागलं, त्यानं तुमच्याशी काही दिलेलं, काही घेतलेलं, ते तुमच्या दिशेनं आलेलं, तुमचं काय जवळ येऊन बसलेलं, मिठी मारलेलं, हातात हात दिलेलं लक्षात राहतं. लक्षात राहतं का? ते मनामध्ये ते प्रतिमा त्याच्या बसलेली असते. तर तो ज्या ज्या ठिकाणी बसलेला आहे, ते खुर्ची, ते सगळं तुमच्या लक्षात चित्र लक्षात राहते. जेव्हा आपण त्या व्यक्तीचा विचार करायला लागतो तेव्हा त्याचं सगळं चित्र डोळ्यासमोर यायला मदत होते. त्यामुळे चित्रमय स्वरूपात एखादं कादंबरी, एखादी कथा, एखादे भाग तुम्ही चित्र स्वरूपात किंवा एखादा आकृती आकृती स्वरूपामध्ये तुम्ही ते लिहा, आकृती आकृती काढा त्याची. एखादं उदाहरणार्थ तुम्हाला शरीराच्या अवयवाची नावं लक्षात ठेवायची आहेत. शरीराचे हात, पाय, नाक, कान, डोळे वगैरे, आता उदाहरणार्थ. तर तुम्ही जर त्याचं चित्र डोळ्यासमोर ठेवलं आणि असं काढलं तर ते ते तिथं लक्षात राहू शकतं, लक्षात राहायला मदत होते. समजा ते आपल्याला मराठीतून लक्षात राहतं, त्याला इंग्रजीत काय म्हणतात, तर ते तसं चित्र काढा आणि त्याच्यासोबत ते इंग्रजीचं नाव लिहून टाका. मग ते नाव वाचताना ते अवयव लक्षात येतं, अवयव वा पाहिला की ते नाव लक्षात येतं. तर दुसरी गोष्ट, जे काही मजकूर तुम्ही वाचणार आहात तर ते दृश्य रूपात करा. दुसरं एक तर आम्हाला एक अजून एक टेक्निक सांगतो, त्याला एक वेगवेगळे रंग द्या.
वेगवेगळे रंग द्या. एका पॉइंटला काळा, एका पॉइंटला निळा, एका पॉइंटला हिरवा, असे रंग द्या. पहिला पॉइंट कोण्या रंगाचा आहे, दुसरा पॉइंट कोण्या रंगाचा आहे. समजा आता तुम्हाला सलग क्रमाने नावे लक्षात ठेवायचे आहे, क्रमाने नावं लक्षात ठेवायचे आहे, तीन नावं आहेत, तर तुम्ही त्या क्रमानं नाव लक्षात ठेवा. समजा हिंदू, मुस्लिम, बौद्ध हे क्रमानं नाव लक्षात ठेवायचे आहेत. समजा तुम्हाला उदाहरण सांगितलं फक्त. आता यांना हिंदूंना एक रंग द्या, मुस्लिमला एक रंग द्या आणि बौद्ध एक रंग द्या, आणि मग ते ते रंग पाहिला की ते नाव लक्षात राहतं. मग ते रंग, मग त्याची आकृती तयार करा, मग ते पुढं वरी ते रंग आहे, त्याच्या खाली ते रंग आहे, त्याच्या खाली ते रंग आहे, अशा पद्धतीचं तुम्हाला ते मग या सिक्वेन्सनं ते नाव आहे ते लक्षात यायला मदत होते. आणखीन एक तुम्हाला करता येऊ शकतो. तुम्हाला समजा पाच पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत, पाच पॉईंट लक्षात ठेवायचे, आणि तुम्हाला तुमच्या वर्गातल्या पाच पोरी आवडतात, एका एका पोरीला एक एक पॉईंट द्या, आणि ते एका पोरीनं ते तिचा तुम्ही दिलेला पॉईंट वेणीला बांधलेला आहे, दुसऱ्या पोरीनं आपल्या इथंच चिटकवले, कपाळावर चिटकवलेला आहे, एक वेणीला बांधला, दुसरं कपाळावर, एकीनं तिच्यासोबत सोन्याची पर्स आहे असं लक्षात घ्या, पर्समध्ये ठेवलेला आहे, तिसरीनं तिच्या ओढणीला बांधलेला आहे, ओढणीला ओढणीला, आणि पाचवीने तिच्या कानात ठेवलेला आहे, कानात, तसं कानामध्ये ठेवलेलं आहे. आता मग तुम्हाला काय पहिला पॉईंट कशात ठेवलेला आहे, वेणी लक्षात येते, दुसरा कपाळावर, तिसरा पर्स, चौथा ओढणी आणि पाचवा कान. वेणी, कपाळ, पर्स, ओढणी आणि कान. मग कानामध्ये कोणता पॉइंट, ओढणीला कोणता पॉइंट, पर्समध्ये कोणता पॉइंट, कपाळावर कोणता पॉइंट, वेणीला कोणता पॉइंट, मग ते पाच पॉइंट खटा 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 तुम्ही त्याची उत्तरं लिहू शकता. परीक्षेत म्हणताय ना मला पॉईंट सांग, तेवढं पॉईंट सांग, पॉईंट सांग, खट खट सगळं मी आहे ते सगळंच येते मग मला पुढचं, फक्त पॉईंट सांग, मग मी कसाही फेकतो. लक्षात आलं? म्हणजे सांगायचं हेतू काय आहे की ते पॉईंट लक्षात राहिले की त्या संदर्भानं इतर भाग लक्षात राहतो. एखादं समजा त्या देवळातली मूर्ती लक्षात राहिली की आपल्याला मूर्तीच्या भागचा परिसर आहे, मग आता हळूहळू लक्षात यायला मदत होते. तसे पॉईंट लक्षात राहणं अतिशय गरजेचे असतात. आणि ते पॉईंट दृश्य सौ आणि ते जिवंत करा ते पॉईंट. अजून एक त्याचा एक भाग आहे, तुम्हाला ते पॉईंट जिवंत करा. आता समजा तुम्हाला एक उदाहरण देतो, एक दोन तीन अजून एक माकड शब्द लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. हम्म पोस्टमॅन एक शब्द लक्षात ठेवायचा आहे. हम्म आणि विमान एक लक्षात ठेवायचं. आता तीनच घेतो, बाकीचे आता तुम्ही वाढवा. आता तुम्हाला माकड काय केले, पोस्टमॅनला डोक्यावर घेतले असा विचार करा. आणि माकडानं पोस्टमॅनला डोक्यावर घेऊन विमानात शिरले. माकड पोस्टमॅनला डोक्यावर घेऊन विमानात शिरलं आणि विमान भर्र गेलं निघून. म्हणजे तुम्हाला आता माकड आधी कोणाला घेतलंय, पोस्टमॅनला. आधी आधी माकड आलं, मग पोस्टमॅन आला, मग ते कुठं गेला, विमानात गेला. माकड, पोस्टमॅन, विमान हे तीन शब्द लक्षात राहतात असे. म्हणजे थोडंसं त्याला असं चित्ररूपानं जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं, त्याला जर जिवंत केलं तर अधिक लक्षात येते. निर्जीवपेक्षा जिवंत अधिक लक्षात राहायला मदत होते. आणि का अजून एक गोष्ट, ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात माणसाच्या लक्षात राहू शकतात, ज्याला आपण महत्त्वाचं आहे, very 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 I M P आहे, अर्थपूर्ण आहे, महत्त्वपूर्ण आहे, ती गोष्ट माणसाच्या लक्षात राहते. आता एक उदाहरण साधं देतो तुम्हाला. तुम्हाला एक रस्त्यामध्ये एक सामान्य अंगावर कपडे नीट नाहीत, चप्पल नीट नाहीत, काहीच नाही, आणि तुम्हाला म्हणला पोरा हे कागद दिला आणि आणि त्या कागदावर दहा मोबाईल नंबर आहेत, ते लक्षात ठेव, उद्या मला भेट, पाठ करून ये, तुला एका मोबाईल नंबर पाठ केलास की हजार रुपये देतो. त्यानं घेतला कागद, तुम्ही बघलात आणि ठेवला खिशामध्ये, खिशात ठेवून दिलात घडी करून असे, आणि थोड्या वेळानं आला, हे ते वेड्याचं आहे, काय लक्षात ठेवायचं, बाजूला ठेवून देतो. पुढं गेल्यानंतर एक लक्षात आलं तर तो तिथं उद्या स्पर्धा होणार आहे आणि तिथं परीक्षक म्हणून आलेले आहेत आणि तिथं एका मार्काला एक बाब, एक मुद्दा लक्षात ठेवल्याबरोबर किंवा एका प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवल्याने एक लाख रुपये मिळणार. आणि त्यातला जो परीक्षक आहे प्रश्न काढणारा, तुमच्या कोणाचा तरी असा जवळचा ओळखीचा आहे आणि त्यांना ह आणि तुम्ही विचारलात, काका इथं कसं काय, कोणाला सांगू नको, परीक्षक म्हणून आलो. मग तू काय परीक्षेत भाग? हा परीक्षेत. मग हे दहाच प्रश्न लक्षात ठेव, हे घे, असं जर त्यांना सांगितलं, मग आता एक दोन तास आहे त्याला समजायला, बाजूला जाऊन कोपऱ्यात असं आता मन लावून पूर्ण पाटच्या पाट दहा एक मोबाईल नंबर तुम्ही पाठ करू शकाल. जीवाच्या काळ कागदाला काळजासारखं जतन कराल तुम्ही. आणि उद्या पुन्हा हे झाली तर विजय झाला तुम्हाला, आणि पुन्हा पुढच्या दिवशी तर वेडा माणूस तुम्हाला सोन्याच्या चिप्स घेऊन बसलेला आहे आता. आणि म्हटला सोन्याच्या चिप्स एका पक्षाने दिल्या बघा बूथला, सोन्याच्या चिप्स त्याच्यामध्ये आढळून आल्यात. आम्ही देशाचे भक्त आहोत म्हणणारा ते पक्ष, चिप्स आढळले त्यांच्यात, त्याच्यात फोटो हे तुम्ही पाहिलं असेल. असू दे, ते विषय पुन्हा तरी कधीतरी. तर हे आजचा विषय ते सांग. मग त्यानं म्हणलं तर तुम्हाला ज्यानं जे एडा वाटला, अतिशय गरीब वाटला, हा बेटा सांग चल, एका प की मोबाईल किती नंबर, किती मी दिलेले मोबाईल किती पाठ झाले तर वाचला होतास का? हो वाचलो की, तुझ्या समोरच वाचलो होतो. कागद हे कुठं गेले बाबा आता कागद, सांग की मग. अय मला काही येत नाही बा. मग का लक्षात दिलं नाहीस? अय काय नाही, तो काय मला त्याच्यावर विश्वास बसला नाही, तू हे काय देशील म्हणून, आणि तुझ्यावर विश्वास बसला नाही. म्हणून लक्षात ठेवा की जो माणूस आपल्याला ज्ञान देतो त्याच्या ज्ञ देणाऱ्यावरही आपला विश्वास पाहिजे आणि जे काही दिले त्याच्यावरही विश्वास पाहिजे. तर ती गोष्ट अधिक लक्षात ठेवायला माणसाचं मन तयार होते आणि मन तयार जा होऊन आपण जर ती गोष्ट केली तर ती गोष्ट लक्षात राहायला लक्षात राहते. दुसरी गोष्ट, माणसाला काही गोष्टी जर अवघड अवघड वाटलं ना लक्षात राहत नाही. एखादं प्रेमपत्र लक्षात राहील, परंतु फिजिक्स मधले फॉर्म्युले लक्षात राहायला अवघड वाटते. प्रेमपत्र सोपं असतं, फॉर्म्युले सोपे वाटत नाहीत. म्हणजे सोप्या गोष्टी अधिक माणसाचं मन लक्षात रा ठेवत असते. म्हणून तर अवघड वाटणारी गोष्ट तुम्ही सोपी कर कशी करता येईल ते बघा.
तिला सोप्या तुमच्या भाषेत करून घ्या, सोपं करून घ्या, तुमच्या ती समजून घ्या आणि तुमच्या भाषेत सांगायला सुरुवात करा. लक्षात आलं? ते वा वाचन करा आणि त्याला सोप्या भाषेत करा, तुमच्या भाषेत करा आणि ते सांगा त्याचा आशय, मग ते लक्षात राहायला मदत होते. आता एक गोष्ट काय, जी गोष्ट आपल्याला व्ही आय पी वाटते, जे मी सांगत होतो ना, व्ही आय पी आणि विशेष विशेष लक्षात. आता उदाहरणार्थ तुम्ही गर्दीत आहात, गर्दीत गेला आणि गर्दीतून आल्यानंतर त्या गर्दीत बरेचसे लोक होते, किमान हजार लोक असतील असं समजा. आणि गर्दीतून आल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारला, अशा पाच बाबीचं वर्णन करा, थोडक्यात सांगा काय तुम्ही म्हणाला. आणि त्या गर्दीमध्ये तुम्ही एक सात फुटाचा माणूस पाहिला, तो तुमच्या लक्षात राहतो. एक एक अतिशय अतिशय सुंदर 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 मुलगी जी की तुम्हाला खूप खूप आवडली, ती एक लक्षात राहते. ती तर आयुष्यभरही लक्षात राहू शकते. झालं, सात फुटाचा राहिला, सुंदर मुलगी झाली. एखादा छोटा बाळ आईच्या खांद्यावर कडेला बसून अतिशय गोड आहे, स्माईल इतकी स्माइलिंग करतो आणि तुम्हाला तो मामा मामा म्हणायला लागला, तो मुलगा तुमच्या लक्षात राहतो. विशेष आहे ते ना त्या भागा बाबीतला. तिथं एखाद्या व्यक्तीनं तुमच्या अंगावर तुमचं कौतुक करून शाल टाकली, ती शाल लक्षात राहते, ते दिलेला माणूसही लक्षात राहते, ते शालही लक्षात राहते आणि ते माणूस पण लक्षात राहते. कारण तुमचा त्या दिवशी वाढदिवस होता तुमचा तो. मग तुम्हाला एका वर्षाने विचारलं त्या जत्रेत काय, जत्रेच्या दिवशी काय होतं तुझं? माझा वाढदिवस होता. मग कोण भेट दिली ती? त्या माणसानं भेट दिली ती. काय भेट दिली होती? शाल भेट दिली होती. इतर अनेक गोष्टी तुम्हाला त्या जत्रेतून तुम्ही आणल्या होत्या, भाषा दुसऱ्या लक्षात राहत नाही. आणल्या होत्या म्हणजे तुम्ही पैसे देऊन आणल्या होत्या. कुठं बद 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 बत्तीशे आणल्या, बत्तीशे आणलात, कुठं खिचडी आणलात, कुठं जिलंबी आणलात, कुठं फुगा आणलात. पण त्या माणसाचा चेहरा तुम्हाला आता लक्षात राहणार नाही, पण तुम्हाला अंगावर शाल टाकलेल्या माणसाचा चेहरा लक्षात राहते, त्याची त्यानं दिलेली शालीचा रंग लक्षात राहते. म्हणून विशेष गोष्टी माणसाच्या लक्षात राहत असतात. म्हणून त्याला विशेष करायचं. आपण जी गोष्ट काही लक्षात ठेवायचं ना, त्या विशेष समजून लक्षात ठेवायचा सराव करा मित्र. तुमच्या लक्षात राहण्याची जी गती आहे ती वाढते, लक्षात राहण्याचे प्रमाण वाढते आणि मग तुमचं तुम्हाला अभ्यासामध्ये यश मिळायला मदत होते. म्हणून लक्षात ठेवण्याचा सराव करणं म्हणजेच अभ्यासाचा सराव आहे, म्हणजे तोही अभ्यास आहे. म्हणून अभ्यासाच्या टेक्निक्स, अभ्या लक्षात ठेवण्याच्या टेक्निक्स समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. एकाग्रता वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, एकाग्रता कशी वाढते, एकाग्रता वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, या संदर्भातही एखादे काही मुद्दे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एकाग्रताचा आणि यशाचा कसा संबंध, आकलन हा झाला आज आपण आकलनाचा जसा संबंध बघितला आपला, आकलन, स्मरणशक्ती आणि यशाचा जसा विषय आहे, तसं पुढच्या वेळेत एकाग्रता आणि यशाचा काय संबंध आहे आणि एकाग्रता वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे या संदर्भाचा व्हिडिओ मी तो पुढच्या भागामध्ये टाकणार आहे, प्रसारित करणार आहे. तर ह्या चॅनलशी संपर्कात राहणं म्हणजे तुमच्या यशाचा मार्ग सुखकर करणं आहे. लक्षात आलं? आणि हे वाचन, चिंतन, मनन आणि मी स्वतः मेरिटमध्ये नेट एक्झाम पहिल्या प्रयत्नात आलो. मी मराठी विषयामध्ये स्वामी रामानंद तीर्थ मेरिटमध्ये आलो. मी ज्या काही पद्धतीने ज्या स्टडी केल्या, अभ्यास केला, त्या अनुभवाचे काही बोल माझ्या या बोलण्यातून येत असतात आणि अनुभवाचे बोल अतिशय महत्त्वाचे असतात, ते तुम्हाला खूप उपकारक ठरणार आहेत. त्यामुळे या चॅनलसोबत तुम सोबत राहणं म्हणजे यशासोबत राहणं आहे मित्रांनो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.